जरांगेंनी उधळला आरक्षण विजयाचा गुलाल. मुख्यमंत्र्यांनी सगळे सोयऱ्यांचा नवा जी आर जरांगेंकडे केला सुपूर्द. सरबत घेऊन जरांगेंनी उपोषण घेतलं मागे. उधळलेल्या गुलालाचा अपमान होऊ देऊ नका, जरांगेंची मुख्यमंत्री शिंदेंना विनंती. आरक्षणात धोका झाल्यास पुन्हा उपोषणाचा इशारा. जरांगेंना दिलेला अध्यादेश नाही, फक्त मसुदा, छगन भुजबळांचा दावा. तर ओबीसी समाज उद्या पुढील दिशा ठरवणार असल्याची माहिती. राज ठाकरेंकडून जरांगेंचं अभिनंदन. आरक्षण कधी मिळणार मुख्यमंत्र्यांना एकदा विचारा, राज ठाकरेंचं जरांगेंना आवाहन. सरकार बदललं पण धोरण नाही, बच्चू कडूंचा सरकारला घरचा आहेर. आमचे दोन आमदार असले तरी शंभरवर भारी, कडूंचा सूचक इशारा. चार आणि पाच फेब्रुवारीला उद्धव ठाकरेंचा कोकण दौरा. ठाकरे घेणार अंगणवाडीतील भराडी देवीचं दर्शन. दौऱ्यादरम्यान बारसूलाही देणार भेट. आणि बिहारमध्ये राजकीय घडामोडींना वेग. नितीश कुमार आणि अमित शहांमध्ये फोनवरून चर्चा. उद्या भाजप जेडीयू सरकार स्थापन होण्याची शक्यता, साम टीव्हीला सूत्रांची माहिती.